आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.
दादी, चलो आपको छोड़ देता हूँ.
आपके पास बहुत सामान है, मैं कैसे बैठूंगी?
अरे दादी, सीका की SYD है, बहुत जगह है.
अरे वाह!
चल पड़ा वो जिंदगी के साथ, धर्म दिल में थी मजबूत बात, ना रिश्ता न जान पहचान, फिर भी निभाई अपनी शान.
ये नजारा कह गया बहुत, जहाँ करुणा अब भी है सचमुच, सवारी नहीं बस एक सहारा था, इंसान आज भी सबसे प्यारा.
अरे,
ये पेट्रोल के लिए बेटा, रख लो.
दादी, इलेक्ट्रिक है, इसमें पेट्रोल जितना कोई खर्चा नहीं लगता है. आप मुझे बस थोड़ा प्रसाद खिला दो.
बेटा, आपके दिल में बहुत जगह है, आप बहुत तरक्की करेंगे.
Thank you दादी.
सीका SYD, सिर्फ बड़ी नहीं, बड़े दिल वाली स्कूटर.
मी प्रवीण पाटील, मुक्ताई वार्तामध्ये आपले स्वागत. सुरुवातीला पाहूया ठळक घडामोडी. SHRIKRUSHNA GOSHALA RAVER येथे देशी गोवंश संवर्धन दिन उत्साहात साजरा. पंढरपूरला गेलेली संत मुक्ताईची पालखी 29 जुलैला येणार परत. मुक्ताईनगर येथे 30 जुलैला 3 गटात भव्य दिंडी स्पर्धाचे आयोजन. घर बांधताय मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या New Agarwal Agency building material suppliers, Raver. आपल्या स्वप्नातील घर साकार करण्यासाठी अल्ट्राटेक, अंबुजा, ACC, Shri जंगरोधक सिमेंट व आसारी यासह बांधकाम साहित्याचे होलसेल विक्रेता New Agarwal Agency building material suppliers, Raver, Navin Savda road, Raver. Proprietor Vishal Rameshchandra Agarwal. Mobile number 9822608970 व 8329674470.
हर जनरेशन की पहली पसंद, स्मार्ट और सुपर स्टाइलिश. 140 किलोमीटर्स की range, full digital display, mobile and GPS connectivity, premium design, आरामदायक सीट, सबसे बड़ा स्टोरेज और सबसे ज़रूरी बात, जीरो मेंटेनेंस. बुक कीजिए अभी Seeka SYD, the big e scooter.
Maharashtra शासनाने गोमाता यांना राज्यमाताचा दर्जा प्राप्त करून दिला. तसेच गोमातासाठी शासनाच्या वतीने परिपोषण योजना सुरू केली असून त्याचा एक भाग म्हणून भारतीय देशी गोवंश संवर्धन, गो आधारित शेती व देशी गोवंशबद्दल जनजागृती व्हावी या उद्देशाने दरवर्षी 22 जुलै हा देशी गोवंश संवर्धन दिन साजरा करण्याचे नियोजन करण्यात आले आहे. तरी त्याच्या अनुषंगाने रावेर शहरातील सर्वात मोठी 22व्या वर्षात पदार्पण करत असलेल्या श्रीकृष्ण गोशाळा शिवाजी चौक रावेर येथे उपस्थित प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते गोपूजन, आरती करून व देशी गोवंशबद्दल माहिती देण्यात येऊन साजरा करण्यात आला. तसेच यावेळी रावेर शहरातील लहान दत्त मंदिराचे ज्येष्ठ विद्वान ज्योतिषाचार्य शास्त्री श्री नारायण पुरुषोत्तम दुबे महाराजांचा 80व्या वाढदिवसानिमित्त त्यांचे देखील सत्कार व अभिष्टचिंतन करण्यात आले. सदर प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून रावेरचे माजी नगराध्यक्ष हरीश शेठ गणवानी तसेच प्रमुख मार्गदर्शक रावेरचे तालुका पशुसंवर्धन विकास अधिकारी वर्ग डॉक्टर रणजित पाटील, श्रीकृष्ण गोशाळा समितीचे अध्यक्ष विशाल अग्रवाल, माजी अध्यक्ष भास्कर महाजन, मार्गदर्शक सदस्य ऋषिकेश महाराज कुलकर्णी व कपिल महाराज, उपाध्यक्ष भूषणभाऊ कासार, अमोल पाटील, सचिव चंद्रकांत चौधरी, समितीचे संचालक भास्कर बारी, अनिल पाटील, किशोर पाटील, राजेश अग्रवाल, संतोष चौधरी, निलेश पाटील, कृष्णा अवतारी यांच्यासह परिसरातील सर्व गोमाता प्रेमी भक्त मंडळी उपस्थित होते. या प्रसंगी डॉक्टर रणजित पाटील यांनी देशी गोवंश संवर्धन बाबतीत माहिती दिली व ऋषिकेश महाराज यांनी देखील गोमाताचे धार्मिक महत्त्व सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीकृष्ण गोशाळा समितीचे सचिव चंद्रकांत चौधरी यांनी केले व उपस्थिताचे आभार श्रीकृष्ण गोशाळा समितीचे अध्यक्ष विशाल अग्रवाल यांनी मानले.
मेरे देश की धरती सोना उगले उगले हिरे मोती. धरती पाईपनं आणले पाणी, शेत पिकली सोन्यावानी. भूमिपुत्रांचा एकच नारा, धरती पाईपच आणा घरा. गंज विरोधी, उष्णता विरोधी, टिकाऊ, दणकट, मजबूती या सर्व कसोटीला उतरलेला धरती पाईप. अत्याधुनिक तंत्रज्ञानाने बनविलेला, कमी किमतीत संपूर्ण गुणवत्ता व गॅरंटी देणारा पाईप धरती पाईप. शेतकरी बांधवांचा खरा सोबती धरती पाईप.
सपनों की रफ्तार हो तेज, हर कदम हो मजबूत और भरोसेमंद, स्टाइल भी हो स्मार्ट और पैसे की बचत भी. अब मुझे चाहिए सिर्फ एस बोल्ट. एस बोल्ट, सी का S bolt. Smart choice, smart life.
Pandharpur येथील आषाढी वारीसाठी गेलेला संत मुक्ताईचा पालखी सोहळा 29 जुलैला मुक्ताईनगर येथील नवीन मंदिरात दाखल होईल. यानंतर 30 जुलैला सकाळी 10 वाजता नवीन मंदिर ते कोथळी येथील समाधी मंदिरापर्यंत मिरवणूक काढण्यात येईल. हे अंतर सुमारे 3 किलोमीटर आहे. दरम्यान परतवारीच्या आगमनानिमित्त भव्य वारकरी सांप्रदायिक दिंडी स्पर्धेचे आयोजन केले आहे. तापी तीर ते भीमा तीर जाणारा मुक्ताई पालखी सोहळा 6 जूनला मुक्ताईनगर येथून रवाना झाला होता. 3 जुलैला हा सोहळा पंढरपुरात पोहोचला. तेथे पांडुरंगाचे दर्शन घेऊन पालखी सोहळ्याने 10 जुलैला पुन्हा मुक्ताईनगरकडे परतीचा प्रवास सुरू केला आहे. ठिकठिकाणी मुक्काम करून ही परतवारी 29 जुलैला मुक्ताईनगर नवीन मंदिरात पोहोचणार आहे. अजून 10 दिवस या पालखी सोहळ्यापायी प्रवास होईल. या सोहळ्याच्या स्वागतासाठी मुक्ताईनगर परिसरातील ग्रामस्थ व भाविक आस लावून आहे.
आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.
विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, शुद्धता आणि गुणवत्तेची अचूक सचोटी. अस्सल सोन्याचे आणि विविध डिझाईन्सचे मनमोहक दागिने म्हणजेच विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, अफू गल्ली, रावेर. विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, पिढ्यान पिढ्यांची परंपरा.
आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.